सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
म्हसरूळ शिवनई वरवंडी रोडवर धावत्या वाहनावर झाड कोसळल्याने सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. nashik येथील म्हसरूळ वरवंडी रोडवर सततच्या सुरू असलेल्या पावसामुळे धावत्या वाहनावर झाड कोसळले, मात्र सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. सदरचा रस्ता हा अरुंद असून या रस्त्याच्या कडेला मोठमोठे झाडे असून हे झाडे रस्त्यावर कोसळण्याची शक्यता असून यामुळे जीवितहानी होऊ शकते. या रस्त्यावर अनेक शेतकरी तसेच शाळकरी मुले या रस्त्यावरून ये जा करत असतात, त्यामुळे या रस्त्यावर सतत अपघात होत असतात. तरी संबंधित विभागाने याची गंभीर दखल घेऊन रस्त्याच्या साईड पट्ट्या वाढवून रस्ता दुरुस्त करावा, जेणेकरून असा अपघात होणार नाही याची दक्षता घ्यावी. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, nashik.